विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई गंगेस देह अर्पण करण्यास निघून गेल्यावर मुलांना ब्रह्मांड आठवल्यास नवल नाही. निवृत्तीचे वय त्यावेळी अवघे दहा वर्षांचे. पाचची भावंडे अवघ्या दोन दोन वर्षांनी लहान. संन्याशाची मुले म्हणून जो तो हेटाळणी करू लागला. समाजाने त्यांना वाळीत टाकले, त्यांची अवहेलना केली. कुटाळ लोकांना त्यांची चेष्टा करण्याची चांगलीच संधी मिळाली, पण बिकट परिस्थितीला तोंड देण्यातच पुरुषार्थ आहे हे त्यांनी जाणले आणि आपला नित्याचा कार्यक्रम ठरविला. तेथील ब्राह्मणांनी आपल्याला छोटेसे प्रायश्चित देऊन शुद्ध करून घ्यावे आणि मुंजीला परवानगी द्यावी असे त्यांच्या मनात फार होते. गावकरी आणि ब्रह्मवृंद यांची आळंदी येथील सिद्धेश्वराच्या देवळात सभा भरली असता निवृत्तीनाथांनी ब्राह्मणांची फार विनवणी केली आणि शेवटी काकुळतीस येऊन आम्ही पुढे काय करावे असा प्रश्न सभेला केला. ब्राह्मणांनी सर्व धर्मग्रंथ चाळले, पण संन्याशाच्या मुलांना शुद्ध करून घेण्याला काहीच आधार सापडेना. तेव्हा त्या मुलांना पैठणला जाऊन तेथील ब्राह्मणांकडून शुद्धीपत्र आणण्यास सांगितले. पैठण हे गोदावरीच्या काठी असून पूर्वी राजधानीने शहर होते. शिवाय ते विद्येचे माहेरघर होते. अनेक पढीक व विद्वान ब्राह्मणांची वस्ती तेथे होती. शास्त्रार्थाच्या बाबतीत तेथील ब्रह्मवृंदाच्या शब्दाला फार मान असे. उत्तरेकडील काशीक्षेत्राइतके महत्त्व पैठणला होते. मुले निघाली आळंदीहून पैठणला. तहानभूक मारून हालापेष्टा सोसून मुले एकदाची पोहोचली पैठणला. गोदामाईच्या दर्शनाने त्यांचा शिणोठा नाहीसा झाला. दुसऱ्या दिवशी एका देवळात जमलेल्या ब्रह्मवृंदांच्या पुढे या लहान मुलांनी साष्टांग दंडवत घातले. शास्त्री मंडळींना मोठे कौतुक वाटले. या मुलांच्या चेहऱ्यावरील तेजच तसे होते. यावेळी ज्ञानेश्वराच्या मुखावरील प्रभा अधिक फाकली. मुलांनो, काय पाहिजे तुम्हाला? शास्त्री पंडितांनी प्रश्न केला. मुलांनी आपली सारी हकीकत निवेदन केली. ज्ञानदेव नंतर म्हणाले, आम्ही अनाथ, शरणागत, पतित आहोत. आम्हाला शुद्ध करून घ्यावे. आळंदीहून आणलेले पत्र धर्माधिकाऱ्यांच्या हातात दिले. पत्र वाचून त्यांना थोडा विस्मय वाटला. पत्र सर्वांना वाचून दाखविण्यात आले. सर्व विद्वान मंडळी बुचकळ्यात पडली. त्यांनीही खूप विचार केला, धर्मग्रंथ धुंडाळले, पण मुलांना शुद्ध करून घेण्यास आधार सापडेना. शेवटी धर्मगुरूंनी निर्णय दिला, मुलांनो, संन्याशाच्या मुलांची मुंज करण्यास शास्त्राधार मिळत नाही. तेव्हा तुमच्या मुंजी करण्यास आम्ही परवानगी देऊ शकत नाही. याबद्दल आम्हांस फार वाईट वाटते. मग आम्ही काय करावे?
जीवन कसे जगावे, समाजात कसे वागावे हे तरी सांगा, ज्ञानदेवाने विचारले. तुमच्यापुढे आता एकच मार्ग, पश्चात्तापपूर्वक तुम्ही ईश्वराचे भजन पूजन कीर्तन करीत राहावे. सर्वांशी नम्रतेने आदराने वागावे आणि विरक्त वृत्तीने सर्व काळ कंठावा. यानेच तुमची पापे नष्ट होतील आणि तुम्ही शुद्ध व्हाल. या उत्तराने मुले खिन्न झाली काय? मुळीच नाही. त्यांच्या मनातलेच उत्तर त्यांना मिळाले. त्यांना अतिशय संतोष वाटला, चेहऱ्यावर प्रसन्नता पसरली आणि मूळची दिव्यकांती अधिकच खुलून दिसू लागली. मुलांची ही समाधानी वृत्ती पाहून काहींना अचंबा वाटला, काहींच्या मनात कळवळा उत्पन्न झाला, पण काही कुटाळ लोकांनी संन्याशाची पोरं ही म्हणून टवाळी करण्यात सुरुवात केली. सभा विसर्जन होण्याच्या समयाला कोण्या एकाने त्यांची नावे सहज विचारली. सर्व मुलांनी आपली नावे व त्यांची स्पष्टीकरणे विशेष हुशारीने आणि तितक्याच लीनतेने सांगितली. निवृत्ती माझे नाम, प्रवृत्तीचा मोह मला नाही. मी आत्मानंद सत भोगीत राहणारा. कायली पथ हून पोडा मदवान रमग्रंथ शेवटी. मी ज्ञानदेव. सर्व वेदांचा ज्ञाता असे म्हणण्यास हरकत नाही. सोपान माझे नाव. अनन्यभावे ईश्वराची भक्ती करणाऱ्याला वैकुंठाचा मार्ग दाखविण्याचे माझे काम. मला मुक्ताई म्हणतात. अल्पवयी बालकांच्या तोंडून वरीलप्रमाणे नावांची स्पष्टीकरणे ऐकून सर्व लोक खदखदा हसू लागले. त्यांपैकी एक टवाळखोर बोलला, वा रे वा, संन्याशाची पोरं आणि नावं कशी थोरं. हल्ली वाटेल ती नामवे वाटेल त्याला ठेवतात. तो समोर हल्या चालला आहे ना, त्याचे नाव म्हणे ज्ञानदेवच आहे, त्याचाच भाऊ हा. हे उद्गार ऐकल्यावर ज्ञानदेवांच्या चेहऱ्यावरील तेजाला तेजी चढली आणि ते म्हणाले, तुम्ही म्हणता ते अगदी खरे आहे. त्या रेड्यात आणि माझ्यात काही फरक नाही. तो माझाच आत्मा आहे. सर्व देहांत एक परमात्मा भरून राहिला आहे. रेड्याच्या आणि माझ्या चैतन्यात किंचितही फरक नाही. असं काय? ठीक आहे, असे म्हणून त्या टवाळखोराने रेड्याला जवळ आणले, त्याच्यावरील पखाल उतरविली आणि रेड्याच्या पाठीवर आसुडाचे तीन तडाखे तडातड उडविले. आणि काय आश्चर्य! तडाखे बसले रेड्याच्या पाठीवर आणि वळ उठले ज्ञानेश्वरांच्या पाठीवर. पाठीतून रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. हा अपूर्व चमत्कार पाहून प्रत्येकजण आश्चर्याने थक्क होऊन गेला. टवाळखोर मंडळी चांगलीच हादरली. व हा चमत्कार बघून तेथील सर्व लोकांनी निवृत्ती महाराज ज्ञानदेव सोपान काका व मुक्ताई यांची क्षमा मागितली. तसेच अशा प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.